उत्तर प्रदेशातील कानपूरमध्ये मंदिराचा पाया खोदताना जवळपास एक हजार वर्ष जुन्या खंडित मूर्ती सापडल्या आहेत. यावेळी मंदिराचा चबुतरा आणि त्यावरील पायऱ्याही दिसून आल्या. ग्रामस्थांनी देणगी गोळा करून मंदिराचा निर्माण करत होते. यावेळी पाया खोदताना या खंडित मूर्ती सापडल्या. या खंडित मूर्ती सुरक्षित ठिकाणी ठेवण्यात आल्या आहेत. उत्खननात सापडलेल्या दगडी शिलालेख हे बेहटा बुजुर्ग येथील मान्सून मंदिराबाहेर ठेवलेल्या शिलालेखाशी मिळतीजुळती आहे. यावरून हे मंदिर बेहटा बुजुर्ग मंदिराच्या सुमारास बांधले गेले असावे असा अंदाज बांधला जात आहे. घाटमपूर परिसरात पारस गावाबाहेर ठाकूरजी महाराजचे प्राचीन मंदिर होते. गावातील लोकांनी एकत्र येऊन या मंदिराचा जीर्णोद्धार करण्याचा निर्णय घेतला. ग्रामस्थांनी देणगी गोळा करून मंदिराच्या उभारणीचे काम सुरू केले. पंधरा फेब्रुवारीला मंदिराच्या बांधकामाचे भूमिपूजन करण्यात आले. यानंतर पाया खोदण्याचे काम सुरू झाले. पाया खोदण्यादरम्यान आतून डझनाहून अधिक खंडित शिल्पे आणि दोन शिलालेख सापडले. यासोबतच आणखी खोलवर खोदकाम केल्यानंतर चबुतऱ्यावर असलेल्या पायऱ्याही दिसून आल्या. पारस गावातील रहिवासी सुरेश चंद्र तिवारी यांनी सांगितले की येथे साठ वर्षांपूर्वी ठाकूरजी महाराजचे मंदिर होते. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या उत्सवाला येथे गावकऱ्यांची मोठी गर्दी व्हायची. पूजा व प्रसाद वाटप करण्यात यायचा. साठ वर्षांपूर्वी पुरातत्व विभागाचे पथक गावात आले. तत्कालीन ग्रामस्थ बद्रीप्रसाद तिवारी यांनी या मूर्ती पुरातत्व विभागाकडे सुपूर्द केल्या होत्या. पुरातत्व विभागाची टीम मूर्ती घेऊन लखनौला गेली होती. यानंतर मंदिराची पडझड झाली. पुरातत्व विभागाच्या उदासीनतेमुळे हे मंदिराची ही अवस्था झाली. गावातील वृद्ध व्यक्ती सांगतात की पुरातत्व विभागाची टीम मूर्ती घेऊन जात असताना त्या दिवशी मुसळधार पाऊस सुरू होता. त्यामुळे पथकाला गावातच मुक्काम करावा लागला होता. मूर्ती गेल्यानंतर मंदिराच्या गाभायाला तडा गेला होता. यानंतर मंदिराची पडझड झाली. मंदिर उभारणीसाठी अकरा सदस्यीय समिती स्थापन करण्यात आली आहे. जेव्हा मंदिराचे गर्भगृह तयार होईल त्यानंतर ते डीएमला भेटून पुरातत्व विभागाने नेलेली ठाकूरजींची मूर्ती परत मंदिराच्या गर्भगृहात स्थापन करण्याची मागणी करतील. या खोदकामात सिंहासनासह अनेक मूर्ती सापडून आल्या.